लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले प्रसिद्ध आंगणेवाडी भराडी मातेचा यात्रा उत्सव उद्या सोमवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी होत आहे. सलग सुट्टीला भाविक आणि निवडणुकींचे निकाल विजयी उमेदवार भराडी मातेच्या दर्शनाला येणार असल्याने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मंदिर परिसरात गर्दी नियंत्रण पथक, घातपात विरोधी यंत्रणा, वाहतूक नियंत्रण या सर्व दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन सज्ज आहे. या ठिकाणी 2 अतिरिक्त पोलीस अधीक्षक, 2 पोलीस उप अधीक्षक, 400 पोलीस अंमलदार आणि 150 होमगार्ड तैनात करण्यात आले आहे. आंगणेवाडी यात्रा आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक निकाल एकाच दिवशी असल्याने बाहेरून पोलीस मागवण्यात आले आहेत. संपूर्ण यात्रा परिसरात CCTV कॅमेरे आणि ड्रोन कॅमेऱ्याची नजर असणार आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिलकर यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली.
देवी भराडीच्या वार्षिक जत्रोत्सवानिमित्त प्रशासनाने सर्व खबरदारी घेतलेली आहे. एकंदरीत गर्दी नियंत्रण, घातपात विरोधी यंत्रणा, त्यानंतर आपत्कालीन परिस्थिती, वाहतूक नियंत्रण या सर्व दृष्टिकोनातून एकंदरीत पोलीस प्रशासन सज्ज आहे. या ठिकाणी 2 ॲडिशनल SP, 2 DYSP, एकूण 30 अधिकारी, 400 पोलीस अंमलदार, याशिवाय होमगार्ड्स 150 आणि इतर राखीव बंदोबस्त असा बंदोबस्त आपण इथे नेमलेला आहे. हा बंदोबस्त दिवसा आणि रात्री दोन्ही शिफ्टमध्ये कार्यरत राहणार आणि एकंदरीतच संपूर्ण यात्रेचं पुरेपूर नियोजन करण्यात आलेलं आहे. अगदी बरोबर, आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका कालच पार पडल्या आहेत आणि उद्या मतमोजणी आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे निकाल देखील जाहीर होतील. त्याच पद्धतीने यात्रेचा देखील महत्त्वाचा दिवस आहे. निवडणुका आणि आंगणेवाडी यात्रेच्या निमित्त बाहेरून आपण मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त आलेला आहे आणि त्याचा देखील उपयोग आपण या जत्रेदरम्यान करून घेत आहोत. जे कोणी VIP येतात त्यांचा ज्या पद्धतीने दौरा कार्यक्रम आपल्याला प्राप्त होतो त्यानुसार VIP रूटचे नियोजन आणि त्यांच्या दौऱ्याचे नियोजन केले जाते. आपण त्या दृष्टीने तयार आहोत. अद्यापपर्यंत सध्या तरी आपल्याला तशी काही माहिती नाही.
CCTVच्या माध्यमातून काय माहिती?
पुढचा पॉईंट वाचतोय, मसुरे ST stand, मसुरेकडून येणारा रोड, राहुटी बॅरिकेडिंग वर्किंग प्रोसेसवर.
प्रशासनाकडून आंगणेवाडी मंदिर विश्वस्त आणि ग्रामपंचायतला आम्ही जी काही विनंती केली होती त्यानुसार त्यांनी काही वाढीव CCTV लावलेले आहेत.
डेचा पत्ता वाचतोय, डेचा या पॉईंटवर 21,246.
याशिवाय ड्रोनद्वारे देखील आम्ही या ठिकाणी पूर्ण गर्दीवर आणि आजूबाजूच्या रस्त्यांवर देखरेख करणार आहोत आणि त्या सर्व गोष्टीचा फीड आमच्या नियंत्रण कक्षाला राहणार आहे.
आवाज करू नका. कोण आहे होमगार्ड? बेटे सावधान भेट.
पंकज मडे, janshakti, sindhudurg.